मी अजूनही गृहमंत्र्यांना सांगतो, तुम्ही माझ्या नादाला लागू नका. मी निष्ठावान आहे, मी माझी जात विकू शकत नाही, तुम्ही माझ्या नादी लागू नका, असा इशाराच जरांगेंनी फडणवीसांना दिलाय. नक्की घडलंय काय बघूयात संपूर्ण प्रकरण. नमस्कार, मी रोशनी आणि आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मी गृहमंत्र्यांना सांगतो मी, तुम्ही माझ्या नादाला लागू नका. मी निष्ठावान आहे, इमानदारी, मी माझी जाती विकू शकत नाही. तुम्ही माझ्या नादी लागू नका. गोडी गुलाबीने प्रश्न सोडवा. तुम्ही माझ्या नादाला लागून तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं, तुम्ही मला इथून पुढे राजकारणात हलक्यात घेऊ नका.
देशात आणि राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांचा प्रचार सुरू झालाय. सर्वच पक्षांनी कंबर कसली असून सत्ताधारी व विरोधी पक्षांच्या आघाड्यांनी एकमेकांवर जाहीर सभामधून टीका टिप्पणी पण सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर एकीकडे राजकीय पक्ष जागा वाटप टीका टिप्पणीत व्यग्र असताना दुसरीकडे मराठा आरक्षण व आंदोलनाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला मोठं आवाहन केलंय. चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केल्यानंतर ते माध्यमांशी बोलले. मी अजूनही गृहमंत्र्यांना सांगतो, तुम्ही माझ्या नादाला लागू नका. मी निष्ठावान आहे, मी माझी जात विकू शकत नाही, तुम्ही माझ्या नादी लागू नका. मला तुम्ही आंदोलनात हलक्यात घेतलं होतं, मला राजकारणात हलक्यात घेऊ नका. मला तिकडे जायचं नाही, पण मला राजकारणात ओढण्याचा प्रयत्न केला तर तुमचा कायमचा कार्यक्रम करेल. दलित, मुस्लिम, लिंगायत, 12 बलुतेदार असे सगळे आम्ही एकत्र येणार आहोत. यांनी 2 उपमुख्यमंत्री केले, आमचे 7 होऊ द्यात, होऊ द्या सगळ्यांचे एक एक, अशा शब्दात मनोज जरांगे पाटलांनी विधानसभेसंदर्भात सूचक विधान केलं आहे. यावेळी मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांना खोचक शब्दात टोला लगावलाय. देवेंद्र फडणवीसांना मराठ्यांविषयी खूपच प्रेम आहे. माता माऊलींवर गोळ्या घालणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांनी बढती दिली आहे. पोलिसांच्या माध्यमातून 4 महिन्यापूर्वींचे गुन्हे अगदी कालपर्यंत दाखल करण्याचं काम चालू आहे. त्यामुळे ते गृहमंत्री म्हणून शाबासकी देण्यासारखे आहेत, असं ते म्हणाले.
मी गृहमंत्र्यांना सांगतो मी, तुम्ही माझ्या नादाला लागू नका. मी निष्ठावान आहे, इमानदारी, मी माझी जाती विकू शकत नाही. तुम्ही माझ्या नादी लागू नका. गोडी गुलाबीने प्रश्न सोडवा. तुम्ही माझ्या नादाला लागून तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं, तुम्ही मला इथून पुढे राजकारणात हलक्यात घेऊ नका. मला तिकडे जायचं नाही राजकारणात. मला बळच राजकारणात पडायचा प्रयत्न जर गेला तुमचा कायमचा कार्यक्रम लागेल आणि लावल्याशिवाय बी आम्ही शांत नाही बसणार. कारण दलित बांधव, मराठा बांधव, मुस्लिम बांधव, लिंगायत बांधव, 12 बलुतेदार सगळे आम्ही एकत्र येणार आहे. हो ना, यांनी 2 मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केलेत, आमचे 7 होण्यात काय फरक पडाय काय? जाऊन द्या सगळ्याचं एक एक.
अतिप्रेम आहे, अतिप्रेम, ते इतकं उफाळून येतं त्यांचं प्रेम की सांगताच येत नाही इतकं. कारण माता माऊलीवरती गोळ्या घातलेल्या अधिकाऱ्यांना बढती दिली त्यांनी, बक्षिसी दिली त्यांना. आताही त्यांनी पोलिसाच्या माध्यमातून कालपर्यंत गुन्हे दाखल करणं चालू आहे. कधीचे तर पाठीमागचे 4 महिन्याचे. खूप गृहमंत्री म्हणून खूप शाबासकी देण्यासारखे.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.